नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पंढरपूर तालुका गारडी या गावामध्ये आलेलो आहे. सचिन गायकवाड सर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आपण ह्या पपईच्या झाडासाठी आर एन पी एच आणि शक्ती सम्राट मिरॅकल प्लस कृषामृत ह्याचा आपण डेमो दिला होता आणि त्याचा काय रिझल्ट आलाय त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझे नाव सचिन संभाजी गायकवाड, मुक्काम पोस्ट गारडी.
हम्म हम्म आता जी ही झाड आहे साधारण किती दिवसापूर्वी लागवड केलेली आहे तुम्ही?
हे साधारण पाच महिन्यात झाड आहे.
पाच महिने झाले.
उन्हाळ्यात ऐन उन्हाळ्यात लावलेलं.
आणि हा, तर ह्या पाच महिन्यापूर्वी ह्याला कुठं सेटिंग नाही बघा. पाच महिने झाड म्हणजे इथं सेटिंग व्हायला पाहिजे, बरोबर आहे? इथं
उन्हाळ्यात त्याला पानं पण व्यवस्थित नव्हती.
नव्हती.
नंतर तर हा डोस ह्या ऊसाला टाकल्यानंतर ह्याला डोस टाकला.
साधारण आता आपण ह्याला डोस टाकून किती दिवस झाला अंदाजे?
एक दीड महिना झाला.
दीड महिना आपण ह्याला डोस टाकलेला आहे शक्ती सम्राट मिरॅकल आणि कृषामृत.
मिरॅकल आणि कृषी अमृत.
तर त्यावेळेस झाड कसं होतं?
झाडाचं पानं पिवळी होती थोडी, आता नॉर्मल पिवळी होती आणि आता हिरवीगार झाली पानं.
हम्म आता जर आपण ह्या झाडाचं पान जर बघितलं तर केवढा आहे हो पान?
पान पण रुंद झालेलं आहे.
साधारण आपलं एक हाता एवढं पान आहे, बरोबर?
हा
आणि ह्याचा एक चमत्कार काय आपल्याला बघायला मिळतोय,
की पपईचे सेटिंग आहे ना, एक एक ठिकाणी दोन दोन झालेलं आहे.
हा म्हणजे एका झाडा एकाच देठाला दोन सेटिंग आहेत.
दोन सेटिंग आहे,
म्हणजे बऱ्यापैकी बघा तुम्ही बघू शकता की एकाच झाडाला पूर्ण ह्याच्यासाठी एका देठाला दोन सेटिंग आहेत आणि त्याची जी शायनिंग आहे, लस्टर असेल किंवा क्वालिटी, अशी कधी बघायला भेटली होती का?
दोन सेटिंग आहे. नाही नाही नाही
हा, आणि हे जे सेटिंग आहे त्याच्या पहिलं काहीच सेटिंग नव्हतं.
नाही नाही सेटिंगच नव्हतं.
हा, म्हणजे डोस टाकल्यानंतर, म्हणजे डोसचा लागू ज्यावेळेस झालं त्यावेळेस आपल्याला ही सेटिंग ओके.
नंतर सेटिंग चालू झालं पाऊस पडल्यानंतर, हा डोस टाकल्यानंतर हा बघायला मिळालं.
तर इतर जे पपई करणारे शेतकरी आहेत किंवा व्हायरस, आता आपण जर बघितलं कुठं तुम्हाला इथं व्हायरस दिसतोय का?
नाही नाही व्हायरस नाही आणि सेटिंग व्यवस्थित आहे.
हम्म ओके. तर जे पपई शेतकरी आहेत त्यांना काय बेसल डोस दिला पाहिजे असं तुम्ही सांगू इच्छिता?
आर एन पी एच, कृषी अमृत आणि एस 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 एम म्हणजेच सम्राट शक्ती आणि मिरॅकल याचा डोस भरल्यानंतर सगळं पाहायला मिळेल.
हम्म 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 शक्ती, हा, म्हणजे हे असं जर आपल्याला क्वालिटी जर पाहिजे असेल तर व्हायरस मुक्त जर पपई करायचं असेल तर आपल्याला एस एस एम आणि शक्ती सम्राट miracle plus R N P H आणि कृषी अमृतचा जर डोस दिला आपण तर आपल्याला नक्कीच ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने यश भेटतंय. नमस्कार.